स्वामी नाईक भावाने दर्शनाला पंढरपूरला दर्शनाला प्रत्येक जातो येतो आता काय ना निवडणूक निवडणुकीचं काय निवडणूक निवडणूक काय विषय आरक्षणाचं पुढचं नियोजन काय आता पोषण होणार सरकार स्थापन झाल्याच्या नंतर पाटील युक्त गोदा धाबाच्या झाले आणि या निवडणुकीचे बहुमत आले त्याच्यावर पण तरी संशय व्यक्त केला जातो ईएम बाबतीत त्याच्यावर संशय व्यक्त केला जातो आपल्याला काय वाटतं त्याबाबत खर ईम याच्यामध्ये परिणाम तर ते मला नाही माहितीतलं माहित नाही ते आज बोलू नाही आणि मला ज्यातलं माहिती आहे ते सोडित नसतं मग मी पुढं कुणी असो त्यांनी सांगितलं होतं की पुढचं निवेदन काय तर पुढं आम्ही सामूहिक उपोषण करणारे महाराष्ट्रातल्या घराघरातले मराठी अंतरवाली सामूहिक उपोषण आमरण उपोषण करणारे एखाद्या बहुतेक असंही होऊ शकत की हे उपोषण बहुतेक आणखीन विचारलं नाही पण विचारणारे बहुतेक मुंबईत सुद्धा होऊ शकतो आणि मुंबई सुद्धा अमरण उपोषण आम्ही करू शकतो पण आता आधी समाजाला विचार नाही सामूहिक उपोषण आमर आंतरवालीतच करायचं आमरण उपोषण आझाद मैदान मुंबईला सुद्धा करायचं हे सुद्धा होऊ शकतं शक्यता आहे बहुतेक असं होऊ शकतं की मुंबई सुद्धा होऊ शकतं पण आधी समाजाला विचार मुख्यमंत्री पदासाठी सध्या भाजपकडून देवेंद्र फडणवीस आहे तर एकनाथ शिंदे यांची माणसं आपल्या नेमका मनातून मुख्यमंत्री कोणता आम्हाला पाठिंबा असणार आहे शेवटी काय असतं बघा काही केलं तरी आम्हाला संघर्ष करावा लागणार आहे लढावं लागणार कोणी आलं तरी म्हणजे हे जरी आले असते तरी आमच्या वाट्याला तेच होतं आणि हे आले तरी पण तेच आहे आमचा आमच्या चळवळीवर विश्वास कोणी झालं मुंडकार पाय देऊन आरक्षण घेणार शुभेच्छा देणार देवेंद्र देशांना शुभेच्छा दे दे देणार का राजे होतं खरी कोण होत आहे कोण नाही का दिवस शुभेच्छा देऊन काय करायचं कोणाला त्यांच्यात नाराजी नाट्य सुरू आहे काय वाटतं आपल्याला राजकारणाची आम्ही या मैदानातच नाहीये त्यामुळे या राजकारणाच्या विषयावरती काय बोलून उपयोग नाही पण एक मात्र कराय आम्ही आमचं आमच्या आमरानुपासून सामूहिक आमरांनुपणे आंतरवाल्य ठाम आहे परंतु एखाद वेळेस मुंबई सुद्धा ते होऊ शकतं आझाद मैदानला बहुतेक अशी सुद्धा शक्यता समा आहे समाजा समाजाला विचारतो सरकार स्थापन झाल्याच्या नंतर आमची बैठक होईल आंतरवादीतच करायचं का मुंबईत करायचं नवीन मुंबईत सामूहिक करता येणार नाही नवीन सरकार स्थापन झाल्या झाल्या तुम्ही कुठल्या पद्धतीनं आंदोलन हाती घेणार आहात सामूहिक दादा दादा आंतरवादीत होणार आणि घराघरातले लाखो मराठी दादा दादा एक शेकडो मराठी तिथं दादा हा विधानसभेत जो फॅक्टर दिसायला पाहिजे होता मराठा समाजावरती जी चळवळ आपण उभं केली ती दिसली नाही मागे कारण शोधित का किंवा काय आपल्याला वाटतं की कशा हा फॅक्टर त्याला काय कारण उघड उघड मैदानातच नव्हतं पाडून टाकले असते दादा दन पाडले असते सगळे मालक समाज आहे समाज कुणाच्या दावणीला बांधला नाही मुलगा म्हणतो मी समाजाला मी समाजाचा मुलगा आहे मुलखासारखा मी समाज कुणाच्या दावणीला बांधला नाही आणि समाजाचा वापर पण होऊ देला नाही समाजाशिवाय मराठ्यांशिवाय राज्यात सत्ता येऊ शकत नाही यांच्या सुद्धा माझं मराठीचे दे निमान एखाद्या आमदारांनी मराठी साथ नाही मग बघा त्याला कसं कचरा कस धरून बाहेर काढतील बहुसंख्य आहे गरिबांचे लेकर खूप आक्रोश करताय खूप तळतळ त्यांचं खूप काम आहेत खूप कष्ट आहेत आई बापाचे एकदा मराठा समाजातल्या लेकराकड बघा आणि सगळ्या आमदारांनी तुटून पडा मराठा आरक्षणासाठी आणि यावेळेस मराठ्यांनी मराठीत आणले आणले पण ओबीसी बांधवसुद्धा यावेळेस मराठ्यांनी निवडून आणले सगळ्यांनीच मराठा आरक्षणाकडे लक्ष द्यावं आम्ही तसे गंभीरच आहेत तुम्ही एक प्रयोग त्याच्यामध्ये केला होता मुस्लिम समाजाला सोबत घ्यायचा मराठा समाजाला हा कुठेतरी प्रयोग जो आहे तो गेला तो का किंवा त्याचा परिणाम झाला असं वाटतं का नाही नाही आता ते जुळलं नाही आमचं काय करू जुळलं असत केला असत त्या इथून आम्ही पक्ष स्थापन करून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार नाही बाबा तुम्ही